नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातमीपत्र.
विटा बसस्थानकाच्या सुशोभीकरणाच्या अनुषंगाने सिंहसेनेचा प्रशासनास परखड इशारा. विटा बसस्थानकाच्या सुशोभीकरणाच्या अनुषंगाने दिनांक 26 मे 2025 रोजी बसस्थानकाच्याच आवारात सिंहसेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेत महापरिवहन मंडळास परखड इशारा देत सिंहसेनेचे नेते माननीय शिवसाहेब शिंदे तथा इतर मान्यवरांच्या उपस्थितीत परिवहन महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांना ST bus depot सुशोभीकरणाच्या विषयाच्या अनुषंगाने लेखी निवेदन देत परखड असा इशारा देत पत्रकार परिषद घेण्यात आली. सिंहसेनेचे प्रमुख मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतला आमचे खानापूर तालुका प्रतिनिधी माननीय धनाजी शिंदे सर यांनी.
नमस्कार. आज आपण जी काही पत्रकार परिषद घेत आहे, हे जे देशामध्ये जे शहर स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे, त्या शहराच्या या बस स्थानकमध्ये आजची आपली पत्रकार परिषद आहे. निवडणुकीच्या तोंडावरती आमदारांच्याकडून म्हणा उद्घाटन करण्यात आली तालुक्यातली असंख्य गोष्टीची, तसंच आपले विटा बस स्टँडचं पण उद्घाटन करण्यात आलं. निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण आत्ता आपली अशी परिस्थिती आहे विटा स्टँडमधली की अक्षरशः तुम्ही आम्ही इथं उभा राहू शकत नाही. आज तुम्ही जर सर्वांनी जर सर्व ठिकाणी जर कॅमेरा जर फिरवला तर किती भीषण परिस्थिती आहे आपल्या विटा स्टँडची ही तुम्हाला कळतंय. आज स्टँड फोडून 4 महिने झाले, अजून त्या स्टँडचा कोणता प्लेयर उभा केला गेला नाही. अजून ते स्टँड किती दिवस पूर्ण व्हायला लागतील हे कुणाला माहीत नाही. राजकर्त्यांनी आपली लाल करून घेण्यासाठी उद्घाटन करून घेतली, पण आत्ता अजून पावसाळा चालू झालेला नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, ही झाड आहे दत्त मंदिरच्या शेजारी, त्या झाडावरती पक्षी राहतात, तर त्या पक्ष्यांची जी काही विष्ठा आहे ते खाली पडते. काल मी स्वतः येऊन इथं पाहून गेलेलो आहे, अक्षरशः इतका दुर्गंध येतोय की त्या ठिकाणी कोणी उभं राहू शकत नाही. असला नरकातही एवढा वास येत नसेल एवढा घाण वास त्या ठिकाणी येतोय. या डेपोचा जो अधिकारी आहे आगाराचा, तो खुर्चीवर बसून काय आपलं ढुंगाण गरम करतोय का? हे जर भाषा त्याला मला वापरायची आहे. त्याला कळत नाही का बाबा काय चाललंय आपल्या या स्टँडमध्ये?
जर तो खुर्चीवर बसून अधिकारी हा त्याचा पृष्ठभाग जर गरम करत असेल तर त्यांनी इथं बाहेर येऊन बघावं की नागरिकांना कशा पद्धतीने त्रास सहन करावा लागतोय. आज आपल्या आजी आहेत, कोणत्या गावाच्या आहेत मला माहीत नाही, त्यांना कुठे जायचं आहे मला माहीत नाही. आज त्या एकट्याच आहेत. आज जर या डबक्यामध्ये जर त्या पडून कुठं काय जर त्यांच्या गुडघ्याला कुठेही त्यांना दुखापत झाली, याला जबाबदार कोण? ते हरामखोर आत बसलेले अधिकारी का राज्य करणारे राजकर्ते? कोण जबाबदार? नागरिकांचे फक्त मतं घ्यायची मतदानाच्या वेळेला आणि नंतर त्यांना वाळीत सोडून द्यायचं. सिंहसेना कदापि गप्प बसणार नाही या गोष्टीसाठी. आणि या जो कोण तो अधिकारी असेल या आगाराचा, त्या अधिकाऱ्याला मला सांगायचं आहे, 3 दिवसामध्ये हे जे काही डबरे आहेत हे सगळे डबरे भरून घेतले पाहिजेत. आमच्या नागरिकांना उभं राहण्यासाठी, या प्रवाशांना उभं राहण्यासाठी जागा नाही, ते जागा झालेली दिसली पाहिजे ना. साल्यानं तुम्हाला रस्त्यावरती आणून वडत मारू. अजिबात खटल्याची बिटल्याची पर्वा करत नाही, निवांत आज बसायला तयार आहे मी. तुम्हाला प्रत्येक वेळेला आव्हानं किंवा निवेदनं देऊन आता काही होणार नाही. जोपर्यंत तुमच्यातलं एखादं धरून फोडत नाही तोपर्यंत स्वस्त बसणार नाही. आणि या तालुक्याच्या आमदारांनी मला सांगायचं आहे, बाबा रे इथून स्वतः परिस्थिती बघा काय आहे ते. आपण उद्घाटन करून गेला, घरात बसताय, आमदारांनी एवढा निधी आणला वगैरे वगैरे. निधीच काय असेल ते असेल, पण आता जे प्रवाशांना विटा शहरामध्ये जो त्रास भोगावा लागतोय याला जबाबदार कोण? याला जबाबदार हे नालायक हरामखोर अधिकारी आहेत, आज खुर्चीवरती बसणारे आणि राज्य करणारे तालुक्याचे राजकर्ते आहेत. यांनी तातडीनं 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लावावा. नाही यांना रस्त्यावरती वडून चिखलात लोळवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून मला इशारा देत आहे. दुसरी गोष्ट, तुमचे राजकर्ते जर तुमच्या होणाऱ्या बदल्या जर अडवत असतील म्हणून त्या खुर्चीवरती बसून जर तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्या जर काम करत असाल तर सिंहसेनेची तुमची गाठ आहे, एवढं तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे.